नमस्कार मंडळी, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Gavthi darbar. आणि मित्रांनो, आज आपल्या पिलांचा पहिला दिवस आहे, त्यांना आपण पाणी दिलेलं आहे आणि इतर सगळ्या गोष्टी पण मित्रांनो. तर पहिल्या दिवसाच्या पिल्लांची काय काय काळजी घेतली पाहिजे, नेमकं काय काय सगळ्या गोष्टींचं प्रिकॉशन घेतलं पाहिजे, तर या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळेल. आणि गोंडस गोंडस पिल्लं तुम्हाला सगळी जेवढी निघाली तेवढी सगळी पाहायला मिळतील. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching, धन्यवाद. तर मित्रांनो, ही आपली पहिल्या दिवसाची पिल्लं आहेत आणि त्यांना आज आपण पहिल्यांदा पाणी पाजवतोय. आणि त्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल गुळाचा आपण खडा टाकला होता. गुळामध्ये बऱ्यापैकी खनिजं असतात आणि उष्णता पण असते, उबदार पण असतो आणि सोबतच आपण मल्टीव्हिटॅमिन दिलेला आहे मित्रांनो. तर या दोन गोष्टी आपल्याला आपल्या पिल्लांना द्यायच्या आहेत का, तर त्यांना अंड्याला चोच मारून चोच मारून बऱ्यापैकी त्यांच्यामध्ये वीकनेस आलेला असतो मित्रांनो. आणि तो वीकनेस जो स्ट्रेस ताणतणाव असतो तो सगळा कमी करण्याचं काम या मल्टीव्हिटॅमिन आणि गुळाच्या पाण्यामध्ये असतं. आणि गुळाचं पाणी दिलं ना मित्रांनो, तर त्यांचं पोट एकदम व्यवस्थित साफ होतं आणि पोटातली जी घाण असते, जी काळपट हिरव्या रंगाची विष्ठा किंवा काळ्या रंगाची विष्ठा जी असते ती निघते मित्रांनो त्यांच्या पोटातून आणि त्यांची जे आतडे असतात किंवा पोट असतं ते क्लीन होतं मित्रांनो. आणि कोंबडीला पण हे पाणी दिल्यामुळं कसं तिचा पण जो स्ट्रेस असतो तो कमी होतो, उष्णता उबदारपणा पण मिळतो आणि सोबतच खनिज पाण्यामध्ये असल्यामुळं मित्रांनो तिलाही थोडीशी ताकद येते आणि ताजंतवानं फ्रेश वाटतं मित्रांनो. त्यासाठी आपण गुळाचं पाणी प्रत्येक पिलाला द्यायचं. कुणी 2-3 दिवस देऊ शकतं, तर कुणी एक दिवस पण देतं मित्रांनो. तर मी तर एक दिवसच देतो, जास्तीत जास्त 2 दिवस देतो मित्रांनो. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही 3 दिवस पण देऊ शकता गुळाचं पाणी. त्यामुळं आपले पक्षी निरोगी पण राहतात आणि बऱ्यापैकी ताजेतवाने आणि तंदुरुस्त पण असले असे आपले पक्षी राहतात मित्रांनो. तर सुरुवातीला पक्ष्यांना पाणी प्यायला समजत नसतं. जरी कोंबडी पाणी पित असेल तरी पिलांना पाणी पिता येत नाही. त्यामुळं आपण काय करायचं, प्रत्येक पिलाला धरायचं आणि त्याची चोच पाण्यामध्ये बुडवायची. 1-2 वेळेस पुढं एकदा आपण स्वतःहून बुडवलं ना मित्रांनो, तर तिसऱ्या वेळेस तो पक्षी स्वतःहून पाणी पितो. आता तुम्ही बघू शकता, बघा कसं कोंबडी दाणे खात आहेत, तसंच ते रिपीट करत आहेत. तर हीच ट्रिक मित्रांनो पाणी पाजवण्याच्या बाबतीमध्ये पण होते. तर बऱ्यापैकी पाणी पिल्या 1-2 वेळेस पाणी पाजवलं ना त्यांना, तर ते स्वतः पाणी पितात मित्रांनो पिलं. आणि पाणी पिल्यामुळं नंतर लगेचच ते स्ट्रॉंग पण होतात, बीट पण करायला लागतात. तुम्ही बघू शकता इथे पाठीमागं एका पिलानं बीट केलेली आहे. आता 1-2 3 लगेचच असं पाणी पिल्यानंतर लगेचच थोड्या वेळात हे पक्षी शी करतात मित्रांनो, पॉटी करतात. बघा लगेच दुसऱ्यानं पण केलं. तर पोट साफ होतं त्यांचं, आतून कोटाही स्वच्छ होतो मित्रांनो. आणि इथे एक पिलू अंड्यामध्ये दाटून बसलं होतं, त्याला मी स्वतः काढलेलं आहे मित्रांनो. आणि पूर्णपणे सुकलं होतं, त्यातल्या शिरा ज्या असतात त्या पूर्णपणे सुकल्या होत्या, पण त्याला बाहेर येता येत नव्हतं, वीक होतं, खूप वीक होतं. तर त्याला हीट देण्याचं काम केलं मित्रांनो कोंबडीच्या खाली प्रॉपर. काय होतं, कोंबडी ज्यावेळेस अंड्यातून पिलं निघाल्यानंतर थोडीशी उंच बसते मित्रांनो, म्हणजे आद्दर होते.
का आदर होते का तर की आपल्या अंगाखाली पिलं येऊन मरू नयेत यासाठी ती थोडंसं उठून थांबते मित्रांनो. आणि त्यामुळे काय होतं मग खालची जी बाकीची हंडे आहेत ना त्यांना प्रॉपर ऊब मिळत नाही. आणि तसंच झालं, मध्ये एक अंडं होतं, हे 2 अंडे होते, तर या 2 अंड्यांना प्रॉपर ऊब भेटली नाही मित्रांनो. आणि सगळी पिलं अगोदर निघाली आणि हे उशिरा निघाली. एकतर अंडं होतं त्यामध्ये पिलू मेलं आहे असं मी समजलं होतं, पण रात्रभर ठेवल्यानंतर त्यातून पण पिपिंग वगैरे होत होती. आणि नंतर मग थोडंसं होल पाडलं होतं, मग त्याची चोच वगैरे बाहेर दिसत होती आणि ॲक्टिव्ह होतं, चिवचिव करत होतं मित्रांनो. पण त्याला प्रॉपर हीट नाही मिळाली आणि त्यानंतर मग ते पक्षी जे होतं ते आतच मरून गेला. छोटं पिलू होतं. तर असे 3 पक्षी आपल्याकडे मेलेले आहेत मित्रांनो. आणि हा लॉस आहे बऱ्यापैकी मोठा, का तर या अगोदर या कोंबडीनं असे पक्षी मारले नव्हते, पिलं मारले नव्हती. पण यावेळेस मला नाही माहिती काय झालं हिला की पण 3 अंड्यातून पिलं मारली मित्रांनो. एकतर 2 अंड्याला व्यवस्थित प्रॉपर हीट नाही दिली हिनं आणि एका पिलाच्या मानेवरतीच पाय दिला. असे 3 पिलं हिनं मारली आणि 15मधून 3 पिलं मेली मित्रांनो. आणि आता आपल्याकडे फक्त 12 पिलं आहेत, पण 12 पिलं पण खूप तंदुरुस्त आहेत, मस्त आहेत आणि प्युअर गावरानमध्ये आहेत मित्रांनो. आणि हा बिचारा मला नाही वाटत हा जगेल म्हणून, तरी त्याला मल्टीव्हिटॅमिन, अँटीबायोटिक, ह्यामध्ये अँटीबायोटिकचं थोडंसं पावडर मी टाकलं होतं, ते पावडर आणि गुळाचं पाणी ते पण दिलं आहे मित्रांनो. आणि थोडंसं ऊन पडतं आहे आणि कोंबडीच्या खाली त्याला ठेवणं शक्य नाही, का तर मला भीती वाटते की परत ही बया त्याच्या मानेवरती पाय देऊन त्याला मारून टाकेल आणि मग आपण वाचवायचा प्रयत्न करतोय, त्यामुळं मग त्याला थोडंसं ठेवतोय बाहेर, पण त्याला प्रॉपर हीट पाहिजे ती मिळत नाही मित्रांनो. आणि तो खूप वीक पण आहे. बघू आता, मला नाही वाटत तो जगेल म्हणून, तरी बघूया. आणि मस्तपैकी आता हे खात आहेत. तर ह्यांना मित्रांनो आपण खाद्यामध्ये दिले फीड, आपलं जे फीड आहे ब्रॉयलरचं, तर ते फीड भिजवून दिलेलं आहे. आणि बऱ्यापैकी फीडमध्ये छोटे छोटे रवा टाईप दाणे असतात, तर ते दाणे ते खातात, ज्यांना ज्यांच्या चोचीमध्ये बसेल तेवढंच ते खातात. आणि तांदूळ टाकलेले आहेत आणि हे पाणी. तर या 2 गोष्टी, तुम्ही तांदूळ जर अख्खे तुम्हाला द्यायला नको वाटत असेल तर काय करायचं मित्रांनो, थोडंसं मिक्सरमधून फिरवायचं किंवा तांदळाच्या ज्या कण्या असतात छोट्या छोट्या, तर तुकडे झालेले आहेत तांदूळ, तर ते तांदूळ तुम्ही त्यांना देऊ शकता मित्रांनो. तर बघा तुम्ही कसं खात आहेत, फीड पण एकदम छान खात आहेत. आणि कोंबडी मित्रांनो लगेचच पिलाला सोडून किंवा पिलाच्या आपण पुढं आणि पिलं मागं किंवा पिलांच्या सोबत असं खात नाही, का तर या पिलांना आणखीन उभेची गरज असते, त्यामुळं त्यांना प्रॉपर ऊब मिळण्यासाठी ती खाली असं अर्धवट बसलेली असते आणि तिच्या पक्षी येतात, थोडंसं खातात, त्यांना थोडंसं थंडी वाजत असेल, थोडंसं अनकम्फर्टेबल वाटत असेल तर ते पक्षी लगेचच काय करतात, कोंबडीच्या खाली जातात. आणि अंडामध्ये पण असताना मित्रांनो कोंबडीच्या उभीची त्यांना जाणीव झालेली असते आणि तीच जाणीव परत या न्यूबॉर्न बेबीलाच गरज असते या चिक्सला मित्रांनो. तर ती ऊब घेतात, त्यासाठी ती कोंबडी अशी बसते, असे 2-3 दिवस बसते मित्रांनो सुरुवातीला. आणि नंतर मग थोडंसं पिलं स्ट्रॉंग झाल्यानंतर त्यांना थोडीशी बाहेरच्या ॲटमॉस्फिअरमध्ये ती मॅच झाल्यानंतर मग त्यांना व्यवस्थित सांभाळते मित्रांनो. आणि तरी पण ती थोड्या वेळ थोड्या वेळाला खाली बसते आणि मग लगेचच पिलंही तिच्या खाली जाऊन बसतात मित्रांनो. आणि मग परत कोंबडी करून ती ऊब घ्यायचं काम करत असतात. तर मित्रांनो परत आणखीन दुसऱ्या वेळेस आपण या पक्ष्यांना पाण्यामध्ये चोच बुडवून ठेवतोय. तर हे पक्षी मस्तपैकी पाणी पित आहेत आणि <laughs> पाणी पिऊन पडत पण आहेत मित्रांनो. म्हणजे कसं एवढे स्ट्रॉंग झालेले नसतात हे पक्षी, त्यामुळं ते थोडंसं हे असतात. आणि कोंबडी पण पाणी पित आहे सोबतच. इन्क्युबेटरमध्ये निघालेले पिलं मित्रांनो, त्यांना प्रॉपर शिक्षण नाही मिळत पक्ष्यांकडून, तर ती बऱ्यापैकी अडाणी असतात, त्यांना एवढं समजत नसतं. पण कोंबडीच्या खाली ठेवून कोंबडीनं त्यांना ट्रेन करून जी पिलं काढलेली असतात तर ती मित्रांनो कसल्याही परिस्थितीमध्ये सर्वाईव्ह करतात. आणि अशी पिल्लं लवकर म्हणजे अशी पिल्लं जास्त अंडी पण देतात आणि खूड पण होतात. आणि विषय म्हणजे मित्रांनो म्हणजे खूड होण्याच्या हे जे गुणधर्म असतात ते कोंबडीकडून ते शिकतात, बाकी काही नाही. आणि पायांचा रंग तुम्ही बघितला असेल या पिलांचा मित्रांनो, प्युअर गावरान पक्षी आणि पायामध्ये पण लक्षात येतं पायांच्या कलरवरून प्युअर गावरान आहेत. आणि जे जे ब्राउनिश आहेत ना मित्रांनो जास्त, तर त्यांच्या पायांचा कलर पण जास्त डार्क आहे मित्रांनो. तर ही प्युअर गावरानची ब्रीड आहे, म्हणजे आमच्या इकडची लोकल ब्रीड आहे ती. आणि त्या ब्रीडचा असा कलर असतो मित्रांनो पायांचा. मग काही पिलांचा पांढरा असतो, काही पिलांचा पिवळा असतो, टोटली पूर्ण पिवळा, आणि काही पिलांचा अशा रंगामध्ये असतो मित्रांनो. आणि काही लोकांचा काळपट असतो, काही लोकांचा काळपट हिरवा असतो. तर हे सगळी गावरानचीच ब्रीड आहे, पण त्यामध्ये इथली जी लोकलची आहे त्यामध्ये अशा कलरचे, अशा रंगाची पाय असतात मित्रांनो त्यांची. तर हा जो डार्कवाला आहे ना त्याची पाय जे आहेत ना थोडेसे डार्क बाकी इतरांपेक्षा, तर ती खरंच प्युअर प्रॉपर अशी ब्रीड आहे मित्रांनो. आणि प्युअरमध्ये म्हणजे गावरान प्युअरमध्ये आहेत. तर यामध्ये हे पिलू मला खूप आवडलं, अट्रॅक्टिव्ह आहे, सोनेरी आणि थोडंसं काळपट रंगाचं, खूप छान आहे कलर. बघूया नंतर मोठा झाल्यानंतर हा कसा होतो. आणि जास्त ॲक्टिव्ह आहे मित्रांनो. आणि स्वतः एकदा फक्त त्याला पाणी प्यायला शिकवलं तर तो मस्त पाणी पित आहे आणि सगळ्या गोष्टी दाणा वगैरे वेचून खाण्याचं काम खूप मस्त करत आहे. बघा यांना खाणं झालेलं आहे तर जांभळ्या वगैरे देत आहेत मित्रांनो. पक्षी तोंडाने आ करतोय म्हणजे जांभळे वगैरे देतोय. तर हे सिम्पटम्स आहेत. आणि हे छोटे न्यूबॉर्न चिक्स आहेत, तर त्यांना रेस्ट करण्याची खूप गरज असते मित्रांनो. ते रेस्ट करतात. आणि बघा वरून खाली उडी मारत आहे आणि कोंबडीकडे जात आहे, म्हणजे बऱ्यापैकी स्ट्रॉंग आहेत, टणक आहेत पिलंही. आणि कोंबडी स्ट्रॉंग असल्यानंतर किंवा टणक असल्यानंतर पिलंही स्ट्रॉंग असतात मित्रांनो. फक्त विषय असतो त्यांना प्रॉपर हीट मिळण्याचा. तर ही गोंडस पिल्लं तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. मला तर खूप आवडली. 8 दिवस आपण ह्या पिलांना सांभाळणार आहोत घरी प्रॉपर त्यांना. तर मित्रांनो त्यांना प्रॉपर आपण मल्टीव्हिटॅमिन आणि अँटीबायोटिक देणार आहोत आणि फीड पण व्यवस्थित देणार आहोत आणि त्यांची काळजी 8 दिवस घेणार आहोत. आणि त्यानंतर मग या पिलांचे मालक येतील, जे आपले सबस्क्रायबर मित्र आहेत ते येतील आणि त्यांनी आपल्या फार्मवरती ते घेऊन जातील मित्रांनो. तर ही पिलं तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा, क्वालिटी कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching. धन्यवाद.